असं एखादं पाखरू वेल्हाळ, ज्याला सामोर येतय आभाळ.
ती बाजिंदी होती. ती स्त्रीच्या मनातली घुसमटलेल्या भावनांची आवाज होती. ती स्त्रीमुक्तीचा चेहरा होती. ती रुपेरी पडद्यावर अभिजात अभिनयाची चमक घेऊन प्रेक्षकांचे डोळे दिपवणारी वीज होती. तिच्याबद्दल बोलताना, तिच्या जन्मदिनानिमित्त तिच्या कारकिर्दीचं पुनरावलोकन करताना नेमकी सुरुवात कुठून करावी हा मोठा प्रश्न येतो. कारण दूरदर्शन असो की रंगभूमी, Marathi चित्रपट असो की हिंदी चित्रपटसृष्टी, कलात्मक चित्रपटातील भूमिका असो की व्यावसायिक चित्रपटातील, या सगळ्याच क्षेत्रात तिचा वावर इतका लिलया होता की त्याविषयी बोलायचं ठरवलं तर शब्द थिटे पडतात. आणि तरीही तिच्याबद्दल बोलण्याचं मी धाडस करते. ती काळ्या सावळ्या रंगाची, शेलाट्या बांध्याची, तरतरीत नाकाच्या आणि टपोऱ्या डोळ्यांची. सावळ्या रंगात देखील आकर्षून घेणारं सौंदर्य असू शकतं हे मूर्तिमंतरित्या सिद्ध करणारी smita, smita shivajirao patil. Smita पाटीलबद्दल मला कायमच एक गूढ आकर्षण होतं. ती कायमच मला एका रहस्यमय कादंबरीतील गूढतेचं वलय पांघरलेली नायिका भासली. एखाद्या गावात उजाड पडलेली वास्तू असते. गावातले जाणते लोक त्या वास्तूबद्दल इतिहास चवीनं सांगतात. त्या वास्तूत प्रवेश करू नका बरं, कारण तिथं गेलेला माणूस कधी परत येत नाही. आणि हे ऐकूनही त्या वास्तूत प्रवेश करायची, एकदा का होईना ती आतून बघून येण्याची इच्छा प्रकर्षानं होते. मनाचं सारखं तिकडे ओढ घेणं, त्यावेळी जी मनाची अवस्था होते ना, थोडी भीती, खूपसं आकर्षण, अनामिक ओढ, अगदी तशी अवस्था होते स्मिताविषयी बोलायचं म्हटलं की. Smita Patil नावाची ही व्यक्ती, व्यक्तीच म्हणावं लागेल, कारण कोणताही लिंगभेद स्मितासारख्या व्यक्तीला लागू शकत नाही. खरंच ते अस्तित्वात होती की ते आपल्याला पडलेलं एक गूढ स्वप्न होतं, असा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारावा इतकं तिचं अल्प अस्तित्व या पृथ्वीतलावर होतं. ती आली म्हणता म्हणता तिचा नीटसा परिचय होण्याआधीच ती जीवाला चटका लावून गेली सुद्धा. असं कोणी करतं का? आणि जीवाला असा चटका लावून जायचं होतं तर मग आली कशाला? पण हे प्रश्न आपण कोणाला विचारायचे? स्वतःला, स्मिताला की देवाला? हा एक शेवटपर्यंत उरणारा अनुत्तरित प्रश्न आहे. तिच्या व्यक्तिमत्वाच्या छटा इतक्या की एका क्षणी ती प्रगल्भ स्त्री आहे हे मान्य करत असताना ती अशी काही बालिश कृती करायची की वाटायचं मगाशी प्रगल्भ वाटणारी स्त्री ही तीच का? कदाचित लोकांना असं गोंधळलेल्या अवस्थेत बघायला तिला गंमत वाटत असावी. नाहीतर बघा ना, वडील shivajirao patil हे राजकारण बडप्रस्थ आणि आई विद्याताई पाटील या प्रसिद्ध समाजसेविका. मात्र वडिलांचा राजकीय वारसा असताना, आईचा समाजसेवेचा वारसा असतानाही या कन्येनं मात्र चंदेरी दुनियेची वाट धरली. एक अशी दुनिया जिथं सगळंच मृगजळ आहे आणि या दुनियेचं अस्तित्व अल्पायुषी.
पण तिनं तरीही या दुनियेत प्रवेश केला आणि नुसता केला नाही, तर आपल्या अल्पायुष्यात अशी कारकीर्द केली जी साधण्यासाठी एखाद्या अभिनेत्रीला कैक वर्ष लागतात. तिच्यात एक स्पार्क होता. तिच्या देहबोलीतून तो जाणवायचा. ताठपणे डौलात चालणं आणि आपल्या टपोऱ्या डोळ्यांनी समोरच्या व्यक्तीला पार आरपार भेदणं हे वैशिष्ट्यच होतं तिचं. मला नीटसं आठवत नाही, पण तिच्यावर लिहिलेल्या एका लेखामध्ये वाचलेला हा किस्सा आहे, जो माझ्या स्मरणात राहिला. तो असा की महाविद्यालयीन जीवनात असताना मैत्रिणीसोबत पायी चालत जाताना स्मिताची चप्पल तुटली. ती शिवण्यासाठी त्या दोघी रस्त्यावर असलेल्या एका चांभाराकडे गेल्या. तेव्हा smita आपल्या मैत्रिणीला म्हणाली की आयुष्य असं सामान्य माणसासारखं जगण्यात मला अजिबात रस नाही. आयुष्यात माणसानं असं काही करावं की सगळ्या जगानं त्याला ओळखावं आणि कायम स्मरणात ठेवावं. मी तसंच काहीसं करणार आहे. हे जसंच्या तसं मला आठवत नाही, पण त्याचा आशय मात्र हाच होता. आणि बघा ना, अजून नीटसे पंखही न फुटलेल्या त्या षोडशवर्षीय कन्येनं आपलं हे विधान खरं करून दाखवलं. आज तिला जाऊन अनेक दशकं लोटली आणि तरीही ती सगळ्यांच्या स्मरणात आहे. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुणे येथे जन्म झालेल्या स्मितानं पुण्यातील रेणुका स्वरूप मेमोरियल माध्यमिक शाळेत शिक्षण घेतलं आणि पुण्यातील Film and Television Institute of India या संस्थेतून अभिनयाचे धडे गिरवले. राष्ट्रसेवा दलाच्या सांस्कृतिक कार्यात सक्रिय असलेल्या स्मिताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अरुण खोपकर यांच्या एफ टी आय आयच्या तीव्र मध्यम या डिप्लोमा फिल्ममध्ये सर्वप्रथम काम केलं होतं. तर दृकश्राव्य माध्यमाची सुरुवात दूरदर्शनवरील वृत्तनिवेदिका या नात्याने केली. जड जवाहिरांची पारख ही फक्त जोहरीलाच असते या न्यायानं सुप्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी स्मितामध्ये दडलेल्या प्रतिभावान अभिनेत्रीला ओळखलं आणि आपल्या चरणदास चोर या चित्रपटात तिला अभिनयाची संधी दिली. या चित्रपटाद्वारे स्मिताचा चित्रपटसृष्टीत प्रवेश झाला. या पहिल्याच चित्रपटातील स्मिताच्या अभिनयाचं कौतुक झालं. त्यानंतर तिनं कधी मागे वळून पाहिलं नाही. रुपेरी पडद्यावर भारतीय स्त्रीची पर्यायी प्रतिमा साकारणारी सक्षम अभिनेत्री म्हणून Smita पाटीलचे भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात वेगळं स्थान आहे. अल्पायुषी ठरलेल्या Smita पाटीलनं विविध स्त्री व्यक्तिरेखांच्या संवेदन व त्यांचं व्यक्तिमत्व इतक्या प्रभावीपणे आणि सूक्ष्म बारकाव्यांसह अभिव्यक्त केलं की त्यामुळे पडद्यावरील सौंदर्याच्या रूढ संकल्पना दुय्यम ठरल्या. smita खऱ्या अर्थानं एक संपूर्ण अभिनेत्री होती. तिच्या अभिनय कारकिर्दीकडे एक संक्षिप्त दृष्टिक्षेप टाकला तर हे विधान अतिशयोक्ती ठरणार नाही हे तुम्हाला खात्रीनं पटेल. टेलिव्हिजनच्या छोट्या पडद्यावरील वृत्तनिवेदिका असो की भारत दर्शन या सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभाग, जब्बार पटेल दिग्दर्शित जयत रे जयत, उंबरठा हे चित्रपट आणि चंद्रकांत जोशी दिग्दर्शित सूत्रधार या चित्रपटांमधील वेगवेगळ्या जॉनरच्या भूमिका असोत. श्याम बेनेगल दिग्दर्शित कोंडुरा, मुजफ्फर अली दिग्दर्शित गमन, गोविंद निहलानी दिग्दर्शित आक्रोश आणि अर्धसत्य, सईद मिर्झा दिग्दर्शित अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है, रवींद्र धर्मराज दिग्दर्शित चक्र, सागर सरहदी दिग्दर्शित बाजार, टी एस रंगा दिग्दर्शित गिद्ध, केतन मेहता दिग्दर्शित मिर्च मसाला यासारख्या समांतर चित्रपटातील भूमिका असोत, तजुर्बा, दिल ए नादान, आवाम, नजराना, आखिर क्यों, amrit, अनोखा रिश्ता, शक्ती, नमक हलाल यासारख्या व्यावसायिक चित्रपटातील भूमिका असोत की बदले की आग, भीगी पलके, चटपटी, दर्द का रिश्ता, घुंगरू, हादसा, कयामत, आज की आवाज, आनंद और आनंद यासारख्या मसालेदार चित्रपटातील भूमिका असोत, बीज आणि वासनाकांडसारख्या वेगवेगळ्या प्रवाहातील नाटक किंवा छिन्नसारख्या व्यावसायिक नाटकातील भूमिका असो. एक संपूर्ण अभिनेत्री म्हणून स्वतःची यशस्वी ओळख निर्माण करण्यासाठी एखाद्या अभिनेत्रीला आणखी कोणती पावती द्यावी लागणार? Smita Patil निर्विवादपणे संपूर्ण अभिनेत्री होती हे तिची कारकीर्द सांगते. बरं, ते अल्पायुषी ठरणार आहे हे नियतीला अगोदर माहीत असल्यामुळे तिनं स्मिताची कारकीर्द समृद्ध करण्यासाठी जे जे म्हणून सर्वोत्तम होतं ते सगळं तिच्या पायाशी आणून ठेवलं आणि स्मितानं देखील नियतीनं तिच्या पदरात पाडलेल्या दानाचं अक्षरशः सोनं केलं. वयाच्या विसाव्या वर्षी रुपेरी पडद्यावर पदार्पण करणाऱ्या smita जवळजवळ पंच्याहत्तर चित्रपटांची अनभिषिक्त महाराणी ठरली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय नायिका म्हणून तिची ओळख प्रस्थापित झाली. बेनेगल यांनी दिग्दर्शित केलेल्या मंथन आणि भूमिका या चित्रपटातील तिच्या भूमिका खूप गाजल्या. यातील कसदार अभिनयामुळे स्मिताला कलात्मक चित्रपटसृष्टीत मान्यता मिळालीच आणि राष्ट्रीय पुरस्कार देखील प्राप्त झाला. Smita पाटीलने मग Marathi, हिंदी, पंजाबी, गुजराती, बंगाली, कन्नड, मल्याळम, तेलुगू अशा एकूण आठ भाषातील चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. तिचं अनुभव विश्व विस्तारलं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सामना या चित्रपटात या टोपीखाली दडले काय या गाण्यात श्रीराम लागू यांच्या फ्लॅशबॅकमधील युवती तिने साकारली होती. श्याम बेनेगल दिग्दर्शित मंथनमधून स्मिताने सहकारी चळवळीतील सक्रिय झालेल्या हरिजन स्त्रीच्या व्यक्तिरेखेमधली सळसळते चैतन्य, आक्रमकता आणि सचोटी याचा सशक्त आविष्कार केला होता. त्याचप्रमाणे हंसा वाडकर या अभिनेत्रीच्या आत्मकथेवर आधारित भूमिकामधून तिने पुरुषप्रधान संस्कृतीत शोषित ठरणाऱ्या स्त्रीच्या संवेदना प्रभावीपणे अभिव्यक्त केल्या. दलित, शोषित स्त्रियांच्या, बंडखोर स्त्रियांच्या, आंतरिक बळ असलेल्या स्त्रियांच्या प्रतिमा परिणामकारकतेने साकार केल्या. या अभिनेत्रीनं प्रेयसीच्या रूढ झालेल्या प्रतिमांना पर्यायी अशा प्रतिमा सक्षमतेने आविष्कृत केल्या. वेगळ्या मूल्यचौकटी व निष्ठा घेऊन जगणाऱ्या या व्यक्तिरेखांना या अभिनेत्रीनं एका अर्थाने मान्यताच मिळवून दिली. कलात्मक चित्रपटात ऐंशीच्या दशकात कायमच अभिनेत्री शबाना आझमी यांच्या अभिनयासोबत स्मिताच्या अभिनयाची तुलना केली गेली.
महेश भट यांच्या अर्थ आणि श्याम बेनेगल दिग्दर्शित मंडी चित्रपटात या दोघी तुल्यबळ अभिनेत्री एकत्र आल्या होत्या. मात्र रसिकांनी, समीक्षकांनी केलेल्या त्यांच्या तुलनेचा या दोघींवरही प्रभाव जाणवला नाही. उलट या दोघींच्या पडद्यावरील जुळलेल्या केमिस्ट्रीमुळे दोन अत्यंत उत्कृष्ट कलाकृतींची पर्वणी रसिकांना मिळाली होती. Smita Patil एक संपूर्ण अभिनेत्री केवळ यामुळेच ठरत नाही, तर तिच्या कारकिर्दीला कळस ठरणारे पैलू अनेक आहेत, जे तिला केवळ संपूर्ण अभिनेत्री नाही तर सहस्रकातील एक अलौकिक अभिनेत्रीचा दर्जा देऊन जातात. गॅव्हारासारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या दिग्दर्शकानं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली फ्रान्समध्ये पॅरिस आणि ला रोशेल अशा दोन्ही ठिकाणी Smita पाटीलच्या चित्रपटांचे महोत्सव आयोजित केले होते. अशा प्रकारचा चित्रपट महोत्सव आयोजित केली जाणारी Smita Patil आशियातील पहिली अभिनेत्री आहे. सत्यजित रायनंतर हा बहुमान स्मिताला मिळाला होता. मॉन्ट्रियल येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात परीक्षक म्हणून काम करण्याचा बहुमान Smita पाटीलला मिळाला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली नैरोबी येथील झालेल्या जागतिक महिला परिषदेसाठी भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी Smita पाटीलला मिळाली. Smita पाटीलने आपल्या कर्तृत्वाने जगभरातील अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात उपस्थिती अनुभवली. याशिवाय मंथन आणि चक्र या चित्रपटातील अभिनयासाठी फिल्मफेअरचा विशेष अभिनेत्रीचा पुरस्कार, जैत्रे जैत चित्रपटासाठी Maharashtra राज्य चित्रपट महोत्सव सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, भूमिका आणि चक्र या चित्रपटातील अभिनयासाठी राष्ट्रीय पुरस्कार, याखेरीज राष्ट्रीय एकता पुरस्कार, आशीर्वाद अवॉर्ड, जायंट्स अवॉर्ड असे Smita पाटीलने असंख्य पुरस्कार पटकावले. आणि या अभिनेत्रीला भारतीय सिनेमातील अमूल्य योगदानासाठी पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं. एकीकडे स्मिताने आज रपट जाये तो हमें ना उठाइयो म्हणत अमिताभसोबत पावसाच्या सरीत चिंब होताना रसिकांच्या मनाची नाजूक तार छेडली. दुसरीकडे प्रेमभंगाच्या अनुभवातून गेलेल्या प्रेयसीच्या दुखऱ्या मनाला स्पर्श केला. एकीकडे मी रात टाकली मी कात टाकली मोडक्या संसाराची बाई लाज टाकली असं म्हणत कौटुंबिक अत्याचारानं घायाळ झालेल्या स्त्रीच्या मनात बंडाची ठिणगी पेटवली, तर दुसरीकडे गगन सदन तेजोमय असं म्हणत नैराश्यानं ग्रासलेल्या मनाला आशेचा किरण देखील दाखवला. अशा या चतुरस्र अभिनेत्रीला स्मृतिदिनानिमित्त मानाचा मुजरा. लेखक आहेत श्रीकांत अ. जोशी, माजी आमदार, मराठवाडा पदवीधर मतदारसंघ.